तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील लाडक्या बहिणींना त्यांचा 10वा हप्ता आत्ताच मिळालेला आहे. 10वा हप्ता तर मिळाला, पण इथून पुढचे हप्ते कोणत्या दिवशी मिळणार आहेत याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत आणि ती तारीख काय आहे हे देखील पाहणार आहोत. ही जर माहिती तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता, हा आहे Gr मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा निधी वितरित करण्याबाबत. तर या GRच्या आधारे आपण पाहणार आहोत का आता इथून पुढचे हप्ते कोणत्या तारखेला मिळणार आहेत. तर तुम्ही म्हणता हे आपण कशा प्रकारे पाहू शकतो, तर चला मग मी तुम्हाला सांगतो. तर तुम्ही पाहू शकता, आत्ताच तुम्ही या GRचा विषय पाहिला आणि त्याच्यानंतर आता तुम्ही ही दिनांक पहा. ही दिनांक आहे 2 मे 2025. निधी वितरित करण्याबाबत Gr आला 2 मेला आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत पात्र त्यांना हप्ता मिळाला 3 किंवा 4 किंवा 5 या तारखेच्या दरम्यान. म्हणजेच आपण आता याच्याहून पुढच्या हप्त्याचा अंदाज लावायचा. ते कसं, आता हा 10वा हप्ता तर मिळाला, पण आता याच्या पुढचा हप्ता केव्हा मिळणार? जर उदाहरणार्थ याचा पुढच्या हप्त्याचा निधी वितरित करण्याचा Gr जर 1 तारखेला आला तर आपण समजून घ्यायचं या योजनेचा पुढील हप्ता आपल्याला 3, 4, 5 किंवा 6 या दिवसात कोणत्याही दिवशी आपल्या अकाउंटवरती जमा होऊ शकतो. आणि अशा प्रकारे आपण हाच हप्ता नाही तर इथून पुढील सर्व हप्ते कोणत्या दिवशी मिळणार आहेत याविषयीची माहिती अशा प्रकारे सविस्तर पाहू शकतो. म्हणजेच अशा प्रकारे जेव्हा पुढचा हप्ता वितरित व्हायचा असेल, पुढचा महिना जेव्हा जवळ आलेला असेल, त्याच वेळेस शासन जे आहे ते निधी वितरित करण्याबाबत Gr जे आहे ते काढतं आणि त्याच GRहून आपण अंदाज लावायचा की समजा पुढचा जो Gr आहे तो आता तुमचा टेन्शन कमी होणार आहे आणि ही तुमची चिंता मिटणार आहे की हप्ता केव्हा मिळणार केव्हा मिळणार. तर अशा काही प्रकारच्या माहितीच्या आधारे तुम्ही कळवू शकता की तुम्हाला आता पुढचे हप्ते कोणत्या तारखेला मिळणार आहेत. तर ही होती माहिती की लाडक्या बहिणींना आता पुढचे हप्ते केव्हा मिळणार आहेत याविषयीची सविस्तर.